नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे पोह्याचे premix. यामध्ये फक्त पाणी ओतले की झटपट पोहे तयार. तर जे मुले हॉस्टेलवर राहतात त्यांच्यासाठी किंवा आपण बऱ्याच वेळा बाहेर कुठेतरी फिरायला जातो तेव्हा आपल्यापैकी काही जणांना बाहेरचे खाणे आवडत नाही, त्यांच्यासाठी ही एक झटपट होणारी रेसिपी आहे. चला मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर गॅसवर मी एक कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये 4 चमचे तेल ओतावे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये 1 चमचा मोहरी घालावी. मोहरी चांगली तडतडू द्यायची, म्हणजे त्याचा स्वाद या पोह्याच्या प्रीमिक्समध्ये उतरतो आणि पोहे देखील अगदी टेस्टी तयार होतात. आता मोहरी चांगली तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालावे. हे जिरे देखील चांगले फुलू द्यायचे. जिरे छान फुलले की यामध्ये पाववाटी कच्चे शेंगदाणे घालावेत. 8-10 हिरव्या मिरचीचे बारीक काप करून घालायचे आणि 20 ते 25 कढीपत्त्याचे पाने घालून अगदी मंद आचेवर आपल्याला हे सर्व जिन्नस तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. कलत्याने एकसारखे हलवत राहायचे. मंद आचेवरच आपल्याला हे सर्व साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. त्यामुळे यातील मॉइश्चर अगदी कमी होते आणि premix बऱ्याच काळ टिकण्यास मदत होते. तर साधारण 2 मिनिटे मंद आचेवर इथे मी हे शेंगदाणे, कढीपत्ता आणि हिरव्या मिरचीचे काप परतून घेतले आहेत. आता शेंगदाणे छान असे गोल्डन कलरवर आलेले आहेत आणि कढीपत्त्यातील आणि हिरव्या मिरचीच्या कापातील मॉइश्चर अगदी कमी झालेले आहे. आता लगेचच यामध्ये पाव चमचा हिंग आणि मुठभर डाळवं घालायचं आहे आणि ते देखील आता व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहे. डाळवं अगदी पटकन परतले जाते. त्याला देखील छान असा हलकासा गोल्डन कलर आला की लगेचच त्यामध्ये बारीक चिरलेली पाववाटी कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर देखील तेलामध्ये व्यवस्थित मंद आचेवरच परतून घ्यायची आहे. कोथिंबीरीतील मॉइश्चर अगदी कमी होईपर्यंत, म्हणजेच कोथिंबीर अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ती तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. मंद आचेवर साधारण 1.5 ते 2 मिनिटे कोथिंबीर व्यवस्थित परतून घेतली की ती छान अशी कुरकुरीत होते. आता त्यामध्येच पाव चमचा हळद घालायची आणि ती देखील या तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता या फोडणीमध्येच साधारण 300 ग्रॅम इतके कच्चे पोहे घालावेत. तर जे पोहे आपण kandepohe बनवण्यासाठी वापरतो तेच पोहे इथे आपल्याला घ्यायचे आहेत. तर पहा, आता हे पोहे देखील या फोडणीमध्ये घालून कलत्याने व्यवस्थित हलवत मिक्स करून घ्यायचे आहेत.
हे पोहे देखील अगदी मंद आचेवरच आपल्याला परतून घ्यायचे आहेत, म्हणजे यातील मॉइश्चर अगदी कमी होते आणि पोहे अगदी कुरकुरीत तयार होतात. मंद आचेवर साधारण 3 मिनिटे हे पोहे मी चांगले या फोडणीमध्ये परतून घेतले आहेत. आता गॅस बंद करावा आणि सर्वात शेवटी यामध्ये पाऊण चमचा मीठ आणि अर्धा चमचा पिठी साखर घालावी आणि कलत्याने हलवत व्यवस्थित ती या पोह्यांमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. लक्षात असू द्या की गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला यामध्ये पिठी साखर आणि मीठ घालायचे आहे.
तर आता मीठ आणि पिठी साखर घातल्यानंतर साधारण अर्धा मिनिटभर गरम कढईतच हे पोहे मी व्यवस्थित आणखीन परतून घेतले आहेत. तर पहा, अगदी कुरकुरीत असे हे पोहे तयार झालेले आहेत. तर आता लगेचच ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहेत. साधारण पाऊण ते 1 तासानंतर हे पोहे पूर्णपणे थंड होतात. तर अशा प्रकारे आपले हे पोह्याचे premix इथे तयार झालेले आहे. तर आयत्या वेळी गरम पाणी यामध्ये घातले की लगेचच पोहे तयार होतात. तर आता थंड झालेले हे पोह्याचे premix एका हवाबंद भरणीमध्ये भरून ठेवावे, म्हणजे ते साधारण 2 महिन्यापर्यंत व्यवस्थित टिकते. तर आता हे पोह्याचे premix वापरून आपण पोहे कसे बनवायचे ते आता पाहूया. तर इथे मी एका बाउलमध्ये थोडेसे हे पोह्याचे premix घेतले आहे आणि यामध्ये अगदी उकळते गरम पाणी ओतले आहे. तर पोहे या गरम पाण्यामध्ये पूर्णपणे भिजून वरती अगदी थोडेसे पाणी देखील यावरती शिल्लक राहिलेले आहे. तर अशा प्रकारे यामध्ये गरम पाणी ओतून आपल्याला यावर झाकण ठेवून साधारण 5 ते 7 मिनिटासाठी असे ठेवून द्यायचे आहे. 5 ते 7 मिनिटानंतर यावरील झाकण काढून पहा, अगदी मऊ लुसलुशीत आणि मोकळे सळसळीत असे पोहे तयार होतात. आता या तयार झालेल्या पोह्यावर वरतून तुम्ही सुक्या खोबऱ्याचा किस किंवा ओल्या खोबऱ्याचा किस, कोथिंबीर किंवा आवडीनुसार कांदा देखील घालून सर्व करू शकता. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.